इथं येऊन बोला की इथं येऊन. हां, म्हणजे बघा, म्हणजे अंगुठा छापासून तुम्ही इथं तुमचा बिझनेसच करताय आणि म्हणजे रात्री 10 वाजेपर्यंत थांबता.
पोटाला हा हे करताव. हा हा राहताव इथं.
60 रुपये किलो.
हा किलो.
आणि चिक्कू
चकू 60च.
60च आहे.
50 लावते घ्या.
नका का? आणि ते पेरू आहे वाटतं ना?
हा हा पेरू आहे, लाल आहे.
हा पेरू आहे वाटतं ना? पेरू आहे, लाल आहे. रोज इथं शिकता का? मार्केटमधून घेता का?
शेतकऱ्यापासूनच आणतो.
शेतकऱ्यापासून घेता हो तुम्ही?
हा शेतकऱ्यापासून घेतो आणि
इथं येऊन बोला की इथं येऊन. हां, म्हणजे
पोटाला लागते म्हणूनच करावं लागलं.
करावं लागतं.
हा हे बिझनेस
म्हणजे कल्पना कशी झाली की बाबा आता तुम्ही पण ती गोष्ट करू शकता बाहेर जाऊन, नाही का? म्हणजे आता
काय तर मनामध्ये विचार आणून की लेकरं जगवायची कशी, सांभाळायचे कशी, भाड्याचं घर आहे.
आणून जगवायचं. हां हां हां. कुठले तुम्ही, गाव तुमचं?
हा भाडं खरवळा रेणापूरकडे, पण इथं याला कॉलनीत राहतो भाड्यानं.
अच्छा, राहता. म्हणजे 4 वर्ष झालं ते तुम्ही धंदा करता.
4-10 वर्ष झाले हे धंदा आहे.
हां, मेहनतीनं करायचं, मेहनत.
मेहनतीनं करायचं, मेहनतीनं काय भेटेल तेवढं
कारण खूप साऱ्या म्हणजे बाया पण म्हणा, ते पण म्हणा, लाजतात बाहेर पडायला, नाही का? आता त्यांचं शिक्षण झाल्यात, म्हणजे आता मुली बघायला आपण तर त्यांचं शिक्षण झालेलं आहे, परत जॉब नाही आहे, म्हणतात काय करावं.
लास्ट आता. हा हा हो
परत त्यांना ते तुमच्याकडून शिकायला पाहिजे की तुम्ही, तुमचं थोडं शिक्षण पण नसेल.
करावं हिमतीवर. नाही म्या काही शिकाय नाही, अंगठा छापाय उभ्या गटामुळं सही ती.
किती शिकला हो तुम्ही? बघा बघा बघा, म्हणजे अंगुठा छापासून तुम्ही इथं तुमचा बिझनेसच करताय आणि घर चालवत असणार तुम्ही.
हा हे करताव. हा घर चलिताव.
आणि मुली म्हणा, मुलं म्हणा, लय आमच्यासारख्या वयाची मुलं गरीब असतात, कारण त्यांना जॉब नसते.
त्यांचे जॉब नसते.
परत ते तुमच्या कोणत्या शिकायला पाहिजेत.
एवढ्यावर राहून का एवढ्यात लेकरं बाळ सांभाळून लग्न येव केले त्याच्यावरच काय करावं मग आता?
हां, त्याच्यावरच, म्हणजे त्याच बिझनेसवर तुमच्या.
आता मुलाला एक ऑटो घेऊन दिलाय, करते ऑटो चलवतो.
हां, अच्छा.
काय करा मग गरिबीतून आपल्याला
कसं वाटतं तुम्हाला हे धंदा चांगला आहे?
बरं आहे, आपल्याला पोटापुरतं भेटतंय.
हां, भेटतंय.
रोज झालं रानात जाऊन काम करायचं की कुणाचं एक नको दोन नको, आपलं मनावर यायचं लावायचं.
हां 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 हां. म्हणजे तुम्ही संध्याकाळूनच लावता इथं?
नाही सकाळून बी असतो, सकाळ 5 वाजता येतो.
सकाळ म्हणजे तिथंच का दुसरीकडे कुठे? इथे सकाळी 5 वाजता?
हा सकाळ घरून 5ला निघता, इथं 6, 5:30ला इथं येतो ठिकाण्याला.
अच्छा.
मग 10, 10:30 वाजता जातो. मग काय गुटखा मुटका खायचं ना, तर थोडा आराम करायचं की लगेच 4ला इथं यायचं.
हां हां, यायचं पुन्हा. आणि रात्री किती?
10 वाजे तर राहतो.
10, म्हणजे रात्री 10 वाजेपर्यंत थांबता.
हा राहता इथं.
आणि लाईट ते
हा बॅटरीवाले येते की.
असे त्याच्याकडून तुम्ही भाड्याने बॅटरी घेता लावण्यासाठी 40 रुपयाला.
हा भाड्यानं 40 रुपयाला.
काय म्हणतात तुम्ही आजकालच्या म्हणजे मुलांना मुलींना ते जॉब केलेत त्यांनी बाहेर निघायला पाहिजे का नाही? म्हणजे तुमच्याकडे बघून तर निघावं लागतं.
निघावं लागते, थोडी माहिती पडते. असं हिंडल्याशिवाय माहिती पडत नाही.
हां.
घरात बसून काय माहिती पडणार आहे?
ना ना नाही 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 काय.
गुरुवाला झालं, पोरवाला झालं, थोडं आपण हिंडलं तरच माहिती पडणार आहे ते कशात किती भेटणार आहे.
हां हां हां.
उगा हिंडलं तर त्यांना अनुभव तर कळल की धंद्याचा.
उगं. हां. धंद्याचं.
आता माझा का पापडीचा होता व्यवसाय, लय दिवसापासून लेकरं होण्याच्या अगोदरपासून तांदळाची पापडी मिशन होती.
हां हां. अच्छा. हां.
मग लॉकडाऊनपासून बंद पडलं म्हणून इकून टाक.
लॉकडाऊनमध्ये.
छोटा हत्ती होता, दयानंद गेटला आपली पापडी चलत होती लई.
अच्छा. हां. अच्छा. हां.
दयानंद गेटला सगळे दुकानदार सगळे होते.
हं.
तर हे लॉकडाऊन जे पडलं, काय हातावरलं पोट आपल्याला, शेत कबाडी, घर बी म्हणलं तर घर बी नाही.
लॉकडाऊन बसून हे झालं तुमचं. हं, हां हां.
आता महिन्याला 5-6 हजार रुपये भाडं द्यावं लागतं.
किरायानेच.
महिना आला की फोन करते तो.
बघा म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही एवढे कष्ट करताय म्हणून तुमचं ते निघतंय, पर जे घरात बसून एकदा विचार करतात, आमची पिढी आहे ना, आता तुमची जनरेशन करते, पर हां, मग तेच तुमच्याकडून शिकायला पाहिजे का नाही मुलांना की बाबा म्हणजे बाहेर या बाबा, फॅमिलीला सपोर्ट करा, ते अशा गोष्टीमध्ये उतरा.
तर काय करावं, थोडं माहिती पडते त्यांना बी, धंद्याची माहिती पडते.
हां. कष्ट काय राहतात आणि धंदा माणूस ना UP बिहारवाले येऊन आपल्या इथं धंदा करतात, कमवतात ते.
हो हो, करायली ते आता हे आहे की पाणी.
हा, खूप जण आहेत. म्हणजे मी असंच माझं कामच आहे, मी मुलाखत घेतो की म्हणजे रस्त्यावर कोण तुमच्यासारखे मेहनती बिझनेस करतायत म्हणा, स्वतःचं कर चालवत आहेत आणि मराठी माणूस बाहेर देशात नाही.
हा हा, मराठी
मग मी त्यांना तेच म्हणतो की तुम्ही बाहेरून आपल्याकडे येतात लोक, त्यांनी कमवत आहेत, आपले काय म्हणजे आपले लाजतायत.
पण आपले करत नाही का? आपले लाज देते, पण लाजून पोट भरते का?
हां, लाचायलेत की कसं करू ना ना.
आज 200 रुपये 100 रुपये मागा कुठं जर आपल्याला आटोला कमी पडलं तिथं आटोवाला देते का आपल्याला?
हां. नाही ते नाही हां.
फुकट नेते का? रुपया जर कमी असेल तर आटोवाला म्हणते मावशी द्या, 100ची नोट असेल तर बी द्या, आम्ही चिल्लर देतो.
द्या. हां हां हां. ते पण तेच तेच गोष्ट आहे.
असं म्हणतात. तर आपल्या आपल्या हातावर चाललं तर आपल्यापाशी दोन पैसे जवळ राहते राहते.
राहतात. म्हणजे तुमचं म्हणणं काय, मराठी माणसानं करायला पाहिजे का नाही काम, म्हणजे बिझनेस बाहेर येऊन, की जॉब तर तुम्ही जाताय बरं जॉब मिळेना झाले म्हणजे तुम्ही करा ना, काय तिकट आहे आता बघा.
हा, करायला पाहिजे. करावं लागतं काही बी करायचं, धंदा म्हणा, कोणता व्यवसाय त्यांना आवडतंय ते करायचा, आवडत असेल ती करायचा, आपल्याला हेच म्हणून नाही.
हां हां हां. तुम्हाला काय आवडत असेल ते. हां हां हां.
हा हा, कुठं जायचं आपल्याला?
आपल्याच सिटीमध्ये आता आता UP बिहारहून मुलं येत आहेत तिथे ते 18-18 वर्षाचे.
हो, येत भरपूर आहेत आपल्या लातूरमध्ये.
हां, ते कमवत आहेत महिन्याला 50-60 हजार रुपये आणि त्यांच्या UP बिहारला सेंड करतायत.
कमवून ते नेते तर त्यांच्या बायका सुद्धा आणत नाही, तर पोरं पोरं येतात, कमी येतात आणि घेऊन जातात.
हां हां हां. घेऊन जातात.
पण आपल्याच पोरं करीत
म्हणजे तुम्ही काय म्हणताल की आपले बाहेर निघायला पाहिजेत माणसं, धंदा धंदा करायला लाजायला नाही पाहिजे.
हा, निघायला पाहिजे. शिकलेले बी आता पोरी पोरं निघत नाही, लाज वाटत
कधी तर तुम्ही विचार करत नाही बसला की कोणतरी येईल, कारण आपल्या कष्ट केल्याशिवाय मिळत नाही.
आपल्याला कष्ट. आता त्यांना लाजून आपल्या पाहुण्या रावळ्याला ओळखीच्याला लाजून आपल्याला संध्याकाळी कोण देत?
हां, देत नाही. हां, देत नाही.
कोण देते? आज संध्याकाळी आपल्याला हातात पैसा पाहिजे तर माळवण येत आपण.
हां.
आज लाजून लोकाला का खावं काय?
तरी
हा
तेच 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 बरोबर.
भैया, आपल्याला कोण देत नाही रुपया.
हां हां. तरी तुम्ही दिवसाला आता कुणा तर प्रश्न पडला असेल, करायचा असेल, किती तुम्ही म्हणजे कार्याला आता कोणा नवीन एखादा मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, तिनं शिकले, तिला जॉब नाही, तिनं तर असं साईटला चालू केला तर किती कमी होईल तिनं, म्हणजे महिन्याचा अंदाजे कोणत्या मुलीनं तर विचार करून म्हणा, मुलानं म्हणा, शिकलेला त्याला करायचं असेल तर
महिन्याला असलं तरी बी 15,000 महिना पडतो गेलं तर.
पडतं कमीत कमी, कमीत कमी.
हा, कमीत कमी त्यानं लई जर लाजून पाजून म्हणलं तरी बी उगा महिना 15,000 काढते तर.
हां हां 15. बघा मित्रांनो, मी म्हणतो ना तुम्हाला बिझनेस, आता मी चाललो होतो दाखवत दाखवत इथं बसल्यात काकू आपल्या जाताना, ते कॅमेरा, त्या कॅमेऱ्यात ना माझं तेच राहतं की आपल्या लातूरमधले किती पण बिझनेसवाले आहेत ना, दुकानदार नाहीत, जे तुमच्यासारखे येऊन स्वतःचं कर चालवण्यासाठी बाहेर पडतायत, कष्टानं करतात.
हो हो, आपला आपला कष्टानं माल आणायचा.
हां,
आता आज विकायचा, उद्या नेऊन पट्टी भरायची त्या शेतकऱ्याला द्यायचा आणि उद्या अजून दुसरा सकाळा माल आणायचा.
भरायचे. हां, कोणत्या ते खालच्या मार्केटमधून घेता वाटतं ना तुम्ही?
हा, खालच्या बोलायतले
खालच्या. बरं, कष्ट खूप आहे, सकाळी तुम्ही उठणार, त्यानंतर जाणार.
म्हणाले की 5ला उठायचं, आंघोळ्या करायचं, चहा पाणी पियाचं आणि इथं यायचं.
हां हां,
पुन्हा मग मालक जाते मार्केटला, आपण इथं बसायचं.
म्हणजे ते धंदा कुणी पण केलं तरी लाज सोडून केलं तर फायदा आहे,
कष्ट. हा, लाजायचं बी ह्याच्यात बघा, चोरी नाही, शिंदळकी नाही, आपलं मनावरला धंदा आहे, इज्जतीनं धंदा.
इज्जतीचा धंदा आहे, रिस्पेक्ट आहे फुल.
कुणी आपल्याला काय म्हणणार आहे का?
ना ना,
फळं घेऊन बसला, माळवं घेऊन बसला, खायची वस्तू आहे.
तुम्हाला इथं बसल्यावर काय परेशानी इथे का नाही, काय इश्यू नाही.
काय बी नाही, काय बी नाही, काहीच नाही, कोणीच काय म्हणत.
हां, फक्त तुम्हाला लवकर येऊन तुमची तुमची जागा पकडावं लागत असेल.
हा हो, आपलं आपलं बसायचं.
हां, बसायचं म्हणजे आजूबाजूला असं काय विषय नाही आहे तुम्हाला, म्हणजे की विकताना सेलिंगच्या वेळेस.
हा, एवढंच आहे. काहीच कुणाचा नाही, ते त्याच्या ठिकाणाला बसते तर कुणाचं टेन्शन नाही आम्हाला.
हां,
काय नाही तर असं आपलं आपलं धंदा करायचं.
मग मग काय म्हणताल आता तुम्ही एक वेळेस सांगा दोन शब्दामध्ये की मराठी माणसानं धंदा करायला पाहिजे का नाही आणि बाहेर निघायला पाहिजे का नाही?
निघायला पाहिजे, त्यांना माहिती पडती.
हां,
थोडं घरात बसून शिक्षण शिक्षण म्हणून तर काय उपयोग, नोकरी तर कुठं लागणार आहे.
ना ना, हां
पण थोडं बाहेर पडलं तर त्यांना बी अनुभव कळल धंद्यातलं.
हां हां
कोणता बी धंदा करू द्या, हेच म्हणून नाही, फळाचंच नाही, त्यानं कोणताही बिझनेस टाकायचं करा.
हां, कोणचा पण फरक करा. हां, बाहेर जाण्यापेक्षा आपल्याच राज्यात करा.
बाहेर निघायचं, गुरुवानं बी निघायचं, थोडी माहिती घ्यायची,
हां हां, की बाबा कसं आहे, तुमच्यासारख्यांना येऊन विचारल्यावर तुम्ही सांगणार नाही का? आता बघा मी येऊन तुम्हाला विचारतोय, तुम्ही एका शब्दानं मला विचारा नाही, तू का वर प्रश्न विचारतोय.
सांगतावच
हां, ते ते गोष्टी, हां, ते गोष्ट आहे.
नाही, एक माहिती घ्यायला तुम्ही का तर आम्ही बी तीच सांगायला आम्हाला जे पडतंय.
हां हां
आता काय पडेल तेवढं तुम्ही थोडंच नेणार आहो. आमच्या कष्टात संसारातलंच आहे, संसारात जेवढं लागतंय तेवढंच.
हां, मग तेच ना, ते तुमच्या कष्टाचं आहे. हां हां, आता तुम्ही काय म्हणताल, ते हा व्हिडिओ कोण कोण बघेल त्यांना काय म्हणताल, बाहेर येऊन तुम्हाला धंदा करावाच लागेल.
हा, करावंच.
अगर लाईफमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल, जॉब करा, शिक्षणासोबत हे पण करा.
जॉब करत करत बी हे बी केलं तर काय ह्याच्यात नाही.
हां, तुमचंच कर चालणार आहे.
हा, आता ह्यांचा मुलगा परीक्षा देतोच, माळवं इकले, परीक्षा देऊन यायचं, संध्याकाळी माळवं इकायचं.
म्हणलं ना तुम्ही, म्हणलो म्हणलो. हां हां,
आई वडिलाला त्यानं मदत करतो शिक्षण
म्हणजे ते ते मुलांना जाणीव यायला पाहिजे ना, आणि आपल्या आई वडिलांसोबत म्हणजे काय तर करायला पाहिजे की बाबा मला
करायचा. आपल्याला स्वतःला करू वाटणार तर आई वडिलांना माहिती करून घ्यायची.
माहिती करून घ्यायची त्यांची. आपले आई वडील विकायलेत का नाही, मग त्यांच्या संग आपण मार्केटला जायचं, मार्केटला काय भाव भेटला, हे भाव भेटला, आपल्याला कोण्या भावाने द्यायचं.
हां, आता तुमच्यासारखे जर तुम्हाला बाहेरचे अनुभव आहेत दुनियाचे, आम्हाला कॉलेजमध्ये वगैरे अनुभव सरांना नसतात, पण जे तुम्ही रस्त्यावर बसून करताय ना ते अनुभव खूप उंचावरचा आहे, ते तुम्हाला येऊन विचारायला पाहिजे.
हा हा. आता आम्हाला आडवी रेख बी येत नाही, तर आम्ही मनाने हिसाब करतो.
बघा
आमचं आमचं जेवढा येईल तेवढा आम्ही करता, गिरायकाला देता.
बघा करताय,
आम्हाला काहीच येत नाही बघा सर.
येत नाही म्हणून तुम्ही आज वर याव, पर कुणाला येतंय त्यांना अजून घरीच विचार करण्यात आहे की काय करून काय नाही
हा, विचार करून अजून आमचे ह्यांच्याहून दुसरा व्यवसाय करावा का, त्याच्यात चार पैसे भेटतील का, आमचं मन बोलते पण आम्हाला धंद्यालाच पैसे नाही.
करा. हां, कारण आता तुम्ही मार्केटमध्ये पडला, तुम्हाला कळालं की मार्केटमध्ये कुठून किती निघणार आहे, तर त्या हिशोबानं तुमचं चालू आहे.
हा हा, असं वाटतंय आम्हाला की अजून दुसरं बिझनेस करावं, पण त्याला आपल्याला पैसाच नाही दुसरा धंदा टाकायला, ह्याच्यातनच करायचं.
हां हां हां. मग ते छोटं छोटं करू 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 पुढे जाऊन आपलं मोठ्या ह्याच्यामध्ये स्वरूप होतच छोट्यातून स्टार्ट केल्यानंतर.
हा हा, होतंय असं आहे. काय का असणार
तर तर काय वाटलं तुम्हाला, मला बोलून कसं वाटलं, चांगलं वाटलं का <laughs> विचारलं म्हणून काय तर?
नाही चांगलं. हा हा, काय तर चार शब्द तुम्ही पुढच्याला बी देचाल ना.
हां हां. आता हा व्हिडिओ कुठं कुठे जाईल ते तुम्हाला पण माहीत नाही आहे, पण हां नक्की तुम्हाला इथं आल्यानंतर सेलिंगच्या वेळेस तुम्हाला इथं दिसेल, दिसतालच लोक तुम्हाला पहिल्यानंतर ओळखतील नक्कीच लातूरमधले तर आपल्या.
हा हा
हां, फक्त तुम्ही मेहनतीनं काम करताय, मला ते चांगलं वाटलं. मी शॉपवाल्यापाशी जातच नाही प्रमोशनसाठी, फक्त तुमच्यासारखे माणसं जर बसतात ना त्यांचा धंदा वाढवायचा आपल्याला.
हा हा हा. होय की.
चांगला मग येऊ काकू, चालतंय.
हो हो.
असंच माझं तर तेच असेल की तुम्ही नको नको सर्दी झाले त्याच्यामुळे हे झालं आहे.
हा बोर. हा बरोबर.
तर नक्की पुढच्या वेळेस काय घ्यायचं असेल तर इथंच बसता ना तुम्ही, इथंच येईल मी घ्यायला.
हो हो, इथंच या बोर्डापाशीच असते.
हां चला, फक्त तुमच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून ना फुल शुभेच्छा.
हा. हो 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 हो.
चला निघूया मग. हां राहा आणि असंच हॅप्पी राहा, असंच राहा, दुसरं काय नाही.
हा बरं.
चालतंय काकू.
हो हो.
बघितलं मित्रांनो, सीन काय माहीत आहे का की तुम्ही आता इकडल्या रस्त्यावरून बघितलं ना, इकडं पेट्रोल पंप आहे आणि इकडल्या साईडला 24 लेफ्ट साईडला ना पूर्ण रस्त्यावर तुम्हाला तेच बसलेले दिसणार सेलिंगसाठी. तर सांगा मला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला. ठीक आहे, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, एन्जॉय करा, बाय.